जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 51, 3300, 51, 61, 71, 81, 3400, 3451, 61, 71, 81, 3500 रुपये, 3510, 20, 30, 40, 3550 रुपये, 3550 रुपये, येस मार्का.
2400 घ्या. 2600, 2800 करा. 3000 करा. 51 करा. 3200 करा. 51 करा. 51, 51, शेट 3500 करा. 20, 50,
1500 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 1700, 11 51, 1800 रुपये, 1811, 21 51, 61, 71, 1900, 10 51, 2000 रुपये, 2000, 2100, 51, 61, 71, 2200, 2251, 61, 71, 2300, 2351, 2400 रुपये, 2400, 2411, 21, 31, 21 51, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, येस मार्का.
51, 51, 21, 61, 2000 करा. 51, 2200 करा. 51, 2300 करा. 51, 10 करा. 51, 61, 1100 रुपये.
1100 रुपये, 51, 1200, 51, 61, 71, 1300, 1351, 61, 71, 81, 1400, 1451, 61, 71, 81, 1500, 15 51, 61, 71, 81, 1600, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1710, 1720, 1730, 40, 50, 60, 70, 75, 80, 1800 रुपये, 1800 रुपये गणेश.
51, 51, 51 करा. 1400 करा. 51, 61, 11, 61, 1600 करा. 20, 50, 60, 1700 करा शेट. 20, 50 करा. 75, 80, 700 रुपये.
700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 11 51, 61, 71, 900, 910 51, 61, 71, 1000 रुपये, 1011, 21 51, 61, 71, 1100, 11 51, 1200, 12 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300, 1311, 21, 31, 41, 1351, 61, 71, 81, 1400 रुपये, 1400 रुपये, यस मार्का.
51, 51, 51, 61, 21, 61, 61, 20, 50, 1300, 21, 51, 61, 1400,
बोला.
1000 रुपये.
खरडा माल 1000 रुपये, 1100 रुपये, 51, 1200, 12 51, 61, 71, 1300, 13 51, 1400 रुपये, 11 51, 61, 71, 1500, 1551, 61, 71, 81, 1600, 1600, 1610, 20, 30, 40, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, SK.
51, 51, 51, 61, 51, 10, 61, 61, 1600, 10 करा. 50,
51 रुपये 700 11 51 800 रुपये.
51. 51.
51 रुपये 900 951 1000 रुपये.
51. हा.
51 रुपये.
61.
61 रुपये 71 रुपये.
1100 करा.
81 रुपये 1100 1111 21 31 41.
21. 41. 51.
1151 रुपये 61 रुपये 1171 रुपये 1171 रुपये गणेश.